वेदांत कुलकर्णी, जिल्हा संयोजक, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, kolhapur. आज शिवाजी विद्यापीठामध्ये आम्ही त्या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनाला, जे विद्यापीठ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं चालणारं विद्यापीठ आहे, जे विद्यापीठ छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये विद्यापीठ आहे, या विद्यापीठानं आतापर्यंत कित्येक दिवस झाले, कित्येक वर्ष झाली विद्यार्थी कल्याण निधी म्हणून असो, ज्यांचे विद्यार्थ्यांचे वडील किंवा आई यांपैकी दोघांपैकी एक जर वारलेले असेल तर त्यांना तो निधी मिळतो, तर तो निधी अजून 3 वर्ष झाले, गेली 3 वर्ष झाला अजूनपर्यंत दिलेला नाही आहे. त्याचबरोबर विद्यापीठामधल्या कित्येक डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना आयडेंटिटी मिळाली नाही, त्यांच्या परीक्षा आता लागू आहेत, कित्येक डिपार्टमेंटचे प्रॅक्टिकल चालू नाही आहेत. अजूनपर्यंत कित्येक विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्कासाठी लढावं लागतंय आणि जेव्हा त्या विद्यार्थ्यांना हक्कासाठी लढण्यासाठी ते तिथं हक्क मागण्यासाठी येतात तेव्हा कशा प्रकारे त्यांना बाहेर काढलं जातंय याचं उदाहरण आज या ठिकाणी आपल्यासमोर आहे. आज या शाहू महाराजांच्या नगरीमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांवर कायम अन्याय विद्यापीठ करतात. ते जवळजवळ 60,000 रुपये गुणिले 59 विद्यार्थी याचा हिशोब जर केला तर कित्येक लाखो रुपये या ठिकाणीचा घोटाळा या ठिकाणी आहे असा आमचा साफ आरोप त्या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनावर आहे. आणि जर जोपर्यंत विद्यार्थ्यांचे पैसे ते त्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर एक एक विद्यार्थ्यांचे पैसे तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांना मिळत नाहीत तोपर्यंत विद्यार्थी परिषद कुठल्याही प्रकारे शांततेने बसणार नाही. त्या ठिकाणी त्यांच्या सिक्युरिटी गार्डनी आमच्या कार्यकर्त्यांना, विद्यार्थिनींना, शिवाजी विद्यापीठात शिकणाऱ्या विद्यार्थिनींना त्या ठिकाणी त्यांनी मारून हाकलून दिलेला आहे. आणि जर या रयतेच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या या नगरीमध्ये, करवीर नगरीमध्ये, राजर्षी शाहू लोकराजा शाहू महाराजांच्या नगरीमध्ये जर मुलींवर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर जर त्यांना हक्क मागणार असताना जर मारहाण केली जाते तर हे कितपत बरोबर आहे? उत्तर त्या ठिकाणी विद्यापीठ प्रशासनाने या सगळ्या समाजाला दिलं पाहिजे. धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.